सध्या संपूर्ण भारतात एकाच नावाची चर्चा चालू आहे आणि ते नाव म्हणजे भारताची स्टार महिला क्रिकेटपटू jemimah rodrigues. गुरुवारी झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाचा धुव्वा उडवत भारताला विजय मिळवून दिल्यानंतर एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यात जेमिमा आपल्या वडिलांना घट्ट मिठी मारून रडताना दिसत आहे. तिच्या डोळ्यातील ते अश्रू दुःखाचे होते, पण त्या पाठीमागे काहीतरी कारण होतं. तिचा तो दुःखमय संघर्षमय प्रवास काय होता तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. जेमिमाचा जन्म पाच सप्टेंबर दोन हजार दोन रोजी मुंबईच्या भांडूप येथे एका सर्वसामान्य कुटुंबात झाला. तिचे वडील एका शाळेत क्रिकेट कोच म्हणून काम करत होते, त्यामुळे तिचे प्राथमिक शिक्षण तिच्या वडिलांच्या शाळेत झाले. त्यानंतर तिच्या वडिलांनी या शाळेत मुलींच्या क्रिकेट संघाची स्थापना केली. तिच्या वडिलांकडेच तिनं क्रिकेटचे प्राथमिक शिक्षण घ्यायला सुरुवात केली. हळूहळू जेमिमाने वयाच्या चौथ्या वर्षापासून हंगामी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. मुंबईतील आझाद मैदान, ओव्हल मैदान, क्रॉस मैदान या ठिकाणी तिची प्रॅक्टिस सुरू असायची. वयाच्या बाराव्या वर्षी मुंबईच्या अंडर नाईन्टीन टीममध्ये तिची निवड झाली. पुढे तेवीस वर्षाखालील आणि वरिष्ठ संघाकडून तिनं मुंबईचं प्रतिनिधित्व केलं. मुंबई संघाची कॅप्टन व्हायची तिला संधी मिळाली आणि चमकदार कामगिरी करत भारताच्या टीममध्ये तिने स्थान मिळवलं. मार्च दोन हजार अठरा वन डे मध्ये तिचं पदार्पण झालं आणि हळूहळू क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये तिनं तिचं पक्कं स्थान केलं. पण दोन हजार बावीस मध्ये न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेत तिला ड्रॉप करण्यात आलं. तेव्हा तिला वाटलं होतं की आता बास झालं, ती क्रिकेटला रामराम करणार होती. पण तिने वडिलांचा चेहरा समोर आणला, कारण तिच्या वडिलांनी तिला खेळाडू बनवलं होतं. तो निर्णय तिनं बदलला, आपल्या खेळावर भरोसा ठेवला. त्याच काळात तिच्या वडिलांवर गंभीर आरोप झाले. मुंबईतील सर्वात जुन्या क्लबपैकी एका असलेल्या खार जिमखान्यामध्ये जेमिमाचे वडील क्लब परिसराचा वापर धार्मिक कार्यासाठी करत आहे, तसेच त्यांच्यावर धर्म परिवर्तनाचे आरोप करण्यात आले. त्यानंतर खार जिमखाना क्लबने जेमिमाचे तीन वर्षाचे मानद सदस्यत्व तात्काळ रद्द केलं. वडिलांवर झालेल्या आरोपामुळे जेमिमाला मोठा धक्का बसला होता, पण तिने तिच्या ध्येयाकडे दुर्लक्ष केलं नाही. ती मेहनत करत राहिली आणि दोन हजार तेवीसच्या पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात जेमिमाने जबरदस्त खेळी केली. शेवटच्या दोन चेंडूवर सलग दोन चौकार ठोकत धोनी स्टाईल विजय मिळवून दिला. तसेच आपलं अर्धशतकही पूर्ण केलं. वयाच्या बावीसव्या वर्षी जेमिमाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू म्हणून आपली ओळख जगभर निर्माण केली. तिची तीच ओळख पुढे टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये मिताली राजनंतर सर्वात वेगवान एक हजार धावा पूर्ण करणारी ती दुसरी भारतीय महिला ठरली. आणि आज तिनेच ऑस्ट्रेलियाचा धुव्वा उडवत भारतीय क्रिकेट संघाला तिसऱ्यांदा वर्ल्ड कप फायनलमध्ये पोहोचवलं. या दिवसासाठीच तिच्या वडिलांनी तिला खेळाडू बनवलं होतं आणि या दिवसासाठीच जेमिमाने बॅट हातात घेतली होती. विजयाच्या त्या क्षणी दोघांनाही भावना आवरल्या नाहीत. वडिलांना मिठी मारल्यानंतर जेमिमा आपल्या आईच्या कुशीत शिरली आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.